नमस्ते, मी रेखा प्रेमकुमार बेहेरा. मी इथं Snehalaya किचनमध्ये तेरा वर्षापासून काम करत आहे. तर मी इथं काम करत असताना मला ART चालू आहे. तेरा वर्ष झालं मी ART घेते. तेरा वर्षापासून मी इथं काम करते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. पण कधीही मी आजारी पडलो नाही. कधी मला असं आजारी पडेन असं मला जाणवलं नाही. कारण का की मी ही ART वेळेत घेतो, टायमात घेतो. माझा सी डी फोर वगैरे असेल तर तो जाऊन करतो, Viral Load करतो, इतर तपासण्या करतो सगळ्या, गोळी टायमात घेणं, जेवण वेळेत करणं आणि आपण खुश राहणं, खुश राहणं, आनंदी राहणं. आल्याल्या ह्या सगळ्या जे काही आपल्या इथं जे काम चालतं त्या कामात आनंद हे करणं, पोरातनी आनंद होतो, ते पोरातनी पण मला आनंद होतो. मुलांमध्ये मिक्स होऊन मी एकदम हे होतो. मला कधीच असं वाटलं नाही की आपण आजारी पडीन किंवा का का तर हे मेडिसिनमुळं. ही मेडिसिन आपल्यासाठी इतकी जरुरी आहे की मेडिसिन खाल्ल्यानंतर आपल्याला कधीच जाणवत नाही. समाजात आपण जगण्यासारखं एकदम तंदुरुस्त बनतो. समाज आपल्याला कधी हे करत नाही. आणि आपण नाही जर मेडिसिन घेतलं तर मग आजारी पडणं, वारंवार हे होणं. आता बी अशी परिस्थिती असते की कधी कधी आम्हाला साडे अकराला बाराला काय बी इमर्जन्सी काम येतं, तरी पण मी पळत पळत इकडे येतो. पण मला कधी कंटाळा, कधी थकल्यासारखं वगैरे काही जाणवत नाही. का तर हे फक्त ए आर टीमुळं. कारण ART मी वेळेत घेतो, ART चुकवत नाही, सगळे मी फॉलोअप करतो, सगळे रूल जे ए आर टीचे आहेत ते, तपासणीचे आहेत ते. माझे मिस्टर ते आहेत पंचावन्न वयाचे, मी आहे पन्नास वर्षाची. एवढं वय असतानासुद्धा अजून आम्हाला काम करण्याची इतकी उत्सुकता आहे. कारण कशामुळं? ए आर टीमुळं. का तर आम्ही दोघं बी ए आर टीचं सगळं नियमात पालन करतो. ने वेळेत गोळी घेणं, वेळेत जेवण करणं, काम करून आम्ही दोघं इतकं कधी थकत नाही, कधी आम्हाला थकवा जाणवत नाही. कधी आम्हाला रात्रीचं असं यायला जर वगैरे लागलं तर आम्ही येतो, पण कधीच आम्हाला जाणवत नाही सकाळपासून संध्याकाळपासून. आणि तुम्ही मुलांनो बाळांनो माझ्या बाहेर पडलाय तुम्ही, तुम्ही असं करू नका. बाहेर मान्य आहे, बाहेर पडणं गरजेचं आहे, कारण आता तुम्ही मोठं झालाय, बाहेर जावा, चार पैसे मिळवा, काय तर बना, स्वतःचं काय तर हे करून दाखवा. पण त्यात तुम्ही ही तुमची गोळी घेणं ही तुम्हाला खूप काळजीचं आहे की तुम्ही मेडिसिन टायमात घेतली पाहिजे, महिन्याच्या महिन्याला फॉलोअप केला पाहिजे, इतर काय तपासण्या आहेत त्या सगळ्या केल्या पाहिजे. तुम्ही ART न घेता जर हे केलं तर मग हे आजारी पडणं, काय पण दुखणं खुपणं, मोठा आजार होणं, काय होणं. आता आपला चितंबर किती आजारी होता, किती ह्याच्यातनं त्याला आपल्या Snehalayनी सगळ्यांनी, निक ब्रदरनी वगैरे सगळ्यांनी हे करून तो आज चालू लागला आहे, चांगला झाला आहे. तर असं सगळ्यांनाच लक्ष द्यायला पाहिजे. असं काय करू नका, तुमचं तुम्हीच एकदम तंदुरुस्त राहायचं आहे.
तंदुरुस्त राहायचं म्हणजे तंदुरुस्त राहायला काय तुम्हाला काय मी म्हणत नाही काजू बदाम खावा, हे खावा, हे ते करा, काय नाही. ह्या गोळ्या खायच्या टायमात जशी मी खातो तशी आता मला बघताय ना, मी एवढी वयस्कर असून सुद्धा मी किती काम करतो, सकाळपासून संध्याकाळ पडतो, कारण का ह्या गोळीमुळं. तर तुम्ही बी ही गोळी वेळेत घ्यायची आहे, वेळेत खायचं आहे, महिन्याच्या महिन्याला फॉलोअप करायचे आहे, इतर काय तपासण्या आहेत ते करायचं आहे. आणि असं तुम्ही जाऊन तुम्ही ह्या गोळीची काळजी घेतली पाहिजे, ART गोळी खाल्ली पाहिजे. मी जसं ART गोळी खाऊन ह्या वयातसुद्धा अशी तंदुरुस्त आहे, तर माझ्या पक्षी तुम्ही तंदुरुस्त झाला पाहिजे, हीच तुमच्या आईची अपेक्षा आहे. नमस्कार.